हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत. हे छान असे किसून घ्यायचे, त्याचे असे वरचे सालं काढून घ्यायचे, किसून घ्यायचे हे अशा पद्धतीने. इथे मी अर्धा लिटर दूध आणलेलं आहे, एक दूध बॅग. आणि आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. इथे बघू शकता 2-3 चमचे आपण तूप टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता आपण 2-3 चमचे काजू आणि बदामाची पेस्ट अशी बारीक खलबत्त्यामध्ये अशी कुटून घ्यायची जाडसर, हे अशा पद्धतीने इथे बघू शकता. तर असं हे खलबत्त्यामध्ये आता विलायची आपण कुटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपलं तूप असं छान गरम झालेलं आहे. 3 चमचे आपण तूप टाकून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण विलायची टाकून घ्यायची आणि दूध पण गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तूप आपलं असं छान गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण प्रथम विलायची टाकून घेऊयात आणि नंतर काजू बदामची पेस्ट. तर आता काजू बदाम आपण टाकून घेणार आहोत. काजू बदाम टाकून घ्यायचे, ते त्याला थोडेसे परतून घ्यायचे. लगेच आता आपण हा गाजराचा किस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ते जळू नये म्हणून पटकन टाकायचं. तर इथे बघू शकता हा किसलेला आपण गाजर पूर्ण त्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे सगळं तुपामध्ये. अशा पद्धतीचे गाजराचा हलवा खूप छान लागतो, तुम्ही पण नक्की करून बघा. तर याला ह्या साहित्याला सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये तुपामध्ये. त्याला सतत असं हलवत राहायचं आहे, खालीवर करत राहायचं आहे. पूर्ण बाजूने आपलं गाजराचा किस हा शिजला गेला पाहिजे. या अशा पद्धतीने त्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आधी. त्याला हलवा बनवण्यासाठी आता आपण इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, इथे बघू शकता. तर आता इथे बघू शकता आपण 1 वाटी साखर टाकून घ्यायची पूर्ण, हे परतून झालं की, आणि त्याला छान साखर टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपला साखर छान मिक्स करून झालेला आहे. साखरेचा पाक त्याच्यामध्ये छान असा विरघळलेला आहे, बघू शकता. तर आता याला आपण 5-10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. ताट ठेवून झाकून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे कमी गॅस करून. बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे. तर आता आपण आणि आपला गाजराचा किस पण छान असा शिजून झालेला आहे, इथे बघू शकता. तर आता आपण दूध टाकून घ्यायचं आहे त्याच्यात थोडं थोडं करून. आपण 1 ग्लास दूध टाकून घ्यायचे.
आणि हे दुधामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे परत. इथे बघू शकता, हे अशा पद्धतीने दूध टाकल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला परत अजून शिजू द्यायचं आहे. तर असा आपला छान असा गाजराचा हलवा तयार होतो. आता 10-15 मिनटं आपण याला छान असं त्याच्यात शिजवून घ्यायचं. त्याला असं 2-3 मिनिटांनी असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे हे दूध आटेपर्यंत. परत त्याच्यावर आपण झाकण ठेवून घ्यायचं आणि याला छान दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर असा छान असा स्वादिष्ट आपला हलवा तयार होतो. तर इथे बघू शकता 10-15 मिनिटामध्ये आपला शकता असा छान आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचा हलवा तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.